नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर उद्या आहे गार्गीचा बड्डे. तर त्याच्या डॅडीनी त्याच्यासाठी छान गिफ्ट असं आणलं आहे, तर ते बघा तुम्ही काय आणले ते. बघ ना डॅडीने काय आणलं बघ ना, तू बघ तर एकदा.
केवढी गाडी, केवढी गाडी आणली होय. पुढं पडत जायला.
उतर ना, आपण जाऊ ना गाडीकडे, उतर. वाव.
होतो ना हे अगोदर हे करू ना आपण.
थांब ना, ते आणतो ना.
काय पूजा विजा कर ना.
हा हा अरे एक मिनिट. हा ओ हा
धर, ओढणी ओढ
हा वड धर धर
ओढा
ओढ ओढ तू
धर हे धर.
ओढा.
हा वडा.
ओढ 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 जाऊ दे. हो हा बरोबर.
तिला असं वाटतंय
हा दिली दिली हा पोस्ट केली, पोस्ट दिली. इकडे बघ, इकडे हो, इकडे हास हास.
इकडे बघ, इकडे इकडं.
त्याला माहित आहे कॅमेरा कसं आहे.
मला
हा हा
घ्या माग, परत पुढे घ्या.
हा, पैसा कमवतो ना ते बोला.
छान आणली रे बाई.
पोलीसची गाडी आणली, पोलीस होती काहीच नाही म्हणते.
अण्णाच्या मागे चालली ती गाडी.
घाबरते
एकदा बसव ना तिला बघ.
नाही, घाबरली ती मागाशी.
बसले ते बसले.
हा हसती, छान आहे,
मग आवडली तिला.
छान आहे ना?
घाबरती पण ती बसायला सवय लागत नाही का नाही. आता गार्गीच्या गाडीत जायचं बाय बसून, आम्ही तर जाणार आता.
बसायचं तुला आत? बस ना आतमध्ये बस.
कुणाला बसून द्यायची नाही, ते आला तर मारून दे डुबला.
बस हो हो व्हिडिओ काढ ना.
हम्म, फोटो काढते ना.
हा, ओवाळ ओवाळ आता. जय बाप्पा करा.
नमस्कार.
नमस्कार करा.
तिथं तिथं जवळ जा.
पाय पडा. तिथे जा. जय बाप्पा करा. डोकं टेकव, डोकं टेकव.
हा, नमस्कार करा. आम्ही चाललो होतो गार्गीच्या फोटोशूटसाठी, कारण की पहिल्या बड्डे नव्हतं केलं फोटोशूट. आम्ही म्हटलं की नाही दुसऱ्या बड्डेला तरी छोटंसं फोटोशूट करूया, दोन चार फोटोचा. त्यासाठी चाललो होतो आम्ही फोटो.
लाव चष्मा लाव. ए थांब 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 केसात.
स्माईल करा, हसा. स्माईल कशी करते तू बाळा?
<laughs>
स्माईल कशी करते?
गाडी आणलेलं कशी हसत होती दुपारी. एक फोटो काढायचा.
अयो. <laughs>
आहे गार्गीचा बड्डे, तर आम्ही घरीच डेकोरेशन करणार होतो. खूप विचार केला काय करायचं काय करायचं, पण जुन्या साड्या घेतल्या, त्या इतक्या छान दिसत होत्या पिंक आणि ब्लू कलरच्या साड्या. मग गार्गीच्या डॅडीने आम्ही छान असं घरच्या घरी डेकोरेशन केलं. ते तुम्ही पुढे पहा आणि तुम्हाला आवडलं की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मग गार्गी पण आम्हाला मदत करू लागत होती, बलून फुगवत होती, पण त्रास पण देत होती जास्त. आज बड्डे होता त्याच्यामुळे तिला आम्ही मारलं नाही, म्हणजे आम्ही नाही मारत तिला शक्यतो, पण त्रास देत होते आज खूपच. आम्ही दोघांनी सगळे फुगे आधी फुगवून घेतले. आम्ही आज डेकोरेशन करणार होतो पिंक, व्हाईट आणि पर्पलमध्ये, कारण की युनिकॉर्न थीम ठेवली होती, त्याच्यामुळं सगळे त्याच थीमनुसार आम्ही करणार होतो. आणि गार्गी पण अधूनमधून एक दोन एक दोन फुगे फुग फोडत होती, पण त्याच्यामुळे आम्ही सगळे फुगे ना एका रूममध्ये नेऊन ठेवून आलो होतो. आणि काल गार्गीच्या डॅडीने तिच्यासाठी छान अशी मोठी गाडी घेऊन आली. मला पण माहीत नव्हतं ती गाडी आणायला चालली म्हणून तिच्यासाठी. आणि तिला म्हणजे गाडी खूप आवडते, पण डॅडी म्हणले आपण ह्या बड्डेला ना तिला गाडी घेऊया. पण आधी मला बोलले की नाही नाही ह्यावेळेस नाही, नंतर घेऊ. पण ते अचानक गेले, घेऊन पण आले. आणि तुम्ही बघितलंच की गार्गीला ती गाडी बघून इतका आनंद झाला आणि तिला म्हणजे कळतच नव्हतं की नाही माझी गाडी काय. आणि फायनली आमचे सगळे फुगे फुगून झाले. आता त्या बा डेको आता आम्ही डेकोरेशन करतो, ते बघा तुम्ही कसं केलं ते. हे आहे बर्थडेचं डेकोरेशन. कसं वाटलं हे सगळं गार्गीच्या डॅडीने आणि मीच केले घरी. आणि हे टू नंबरवालं मी बनवले. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आम्ही सगळं केलं. <laughs> असं होतं हे, असं सिम्प्लिफाईड बर्थडे गार्गीचा. कसं वाटलं?
One two three, one two three, one two.
हा, तू येईन photo.
One two three one two three one two three one two three one two three.
पप्पांनी लावली ना ती.
आजोबांनी कवायतच चालू केली.
चला गार्गी कुठे गेली?
बांधायचं का ते?
बसा.
बांधायचं.
बर्थडे कर.
द्या ना आधी ओवाळू दे.
बर बरोबर
एक मिनिट ध्रुव दादा, आपण एक
थांब एक एक मिनिट, एक मिनिट, ओवाळू दे आपण.
पटकन पटकन काम
तिला खायला आणलं
बस.
नाही ना पेढा तिथं थोडासाच येतो पेढा.
हा
नको. इकडे बघ, इकडे बघ गार्गी.
गार्गी, हे बाबडे
हसा गार्गी, स्माईल. हसते हो.
वल्लभ, एक मिनिट. वल्लभला बाजू.
कसं काय दिसलंय का?
हा
असं वाट.
नाही काय.
हे हळूच हळूच हळूच.
बसली शांत.
हा, चल उठ.
हा हा
शीतल उठ.
एक मिनिट.
द्या फोटो काढा हो, फोटो काढा.
हा हा इकडे बघ गार्गी,
डॅडीकडे बघ, डॅडीकडे बघ ना.
बघा दोघं इकडे बघा,
गार्गी, डॅडीकडे बघ. Thank you.
तिकडे तर बघ.
इकडे बघा.
इकडे बघा, इकडे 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 इकडे. वन टू
कॅमेरा कर बाप.
वन टू. अरे बाळा ना.
गार्गी.
Birthday to you, day to you, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday.
एक मिनिट, तिकडे का काकूकडे बघ,
इकडे बघ.
अरे
बघ.
दीप्तीकडे बघ, दीप्ती.
दोघांचं.
कापा कापा त्याला
एकच मिनिट.
कापा कापा केक कापा.
कापा.
Happy birthday to you Gargi, happy birthday.
Happy birthday to you.
तुम्ही
भाजी भाजी ती भाजी नाही ना खाल्ली
बरं का,
नाही नाही, बस बस.
का? बरं, एकच घे, तुला घे.
हे बरं का, संध्याकाळी झोपताना जिलेबी खा.
इकडे गार्गी, गार्गी
हा गार्गी गार्गी सर, गार्गी
इकडे बघ, इकडे बघ.
चल हॅपी बर्थडे.
स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे.
एक मिनिट. वन टू.
हो.
हा अण्णा इधर देखो. अण्णा एक मिनिट, इधर देखो ना. चलो वो पिशवी.
नंतर तिचा बड्डे हॉटेलच्या मुलांनी पण सेलिब्रेट केला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.